श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, 17 एप्रिल म्हणजे अगदी 2च दिवसांवर श्री ramnavmi आलेली आहे. श्री ramnavmi हा दिवस प्रभू श्री रामचंद्रांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो आणि त्याच्यामुळे आपल्याला काही गोष्टी या दिवशी करायच्या आहे. ramnavmiच्या दिवशी मी तुम्हाला 3 असे उपाय सांगणार आहे की जे अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि ते तुम्ही नक्की करायला हवेत, कारण आपल्या घरामध्ये काही भांडण वगैरे होत असतील किंवा मग भूतबाधा किंवा मग नजर लागणे या जर गोष्टी होत असतील तर त्याच्यावरती ते नक्कीच प्रभावी उपाय ठरतात. आणि त्याचबरोबर आपण या जर गोष्टी केल्या, हे 3 उपाय जर केले तर तुम्ही कोणत्याही कामासाठी जेव्हा बाहेर जाल तेव्हा प्रभू श्री रामचंद्र हे स्वतः आपल्यासोबत येतील किंवा मग प्रभू श्री रामचंद्रांचे आशीर्वाद किंवा मग प्रभू श्री रामचंद्रांचं असं एक प्रलय आपल्या आजूबाजूला निर्माण होईल की आपल्याला कोणताही त्रास होऊ शकत नाही. तर असे कोणते उपाय आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. 17 एप्रिलला ramnavmi आहे. जीवनातील अडचणी संकट कमी होत नसतील तर आपण ह्या उपायांपासून आपल्या जीवनातील अडचणी आणि संकट कमी करू शकतो. चैत्र महिन्यातील नवरात्रीच्या 9व्या दिवशी नवरात्रोत्सव साजरा केला जातो. आपल्या हिंदू दिनदर्शिकेनुसार प्रभू श्रीराम यांचा जन्मदिवस चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या 9व्या तिथीला साजरा केला जातो, ज्याला आपण ramnavmi म्हणतो. आपल्या जीवनामध्ये जे काही अडचणी असतील त्यांच्यासाठी तुम्ही नक्कीच हे उपाय जे आहे ते करू शकता. हे खास उपाय आहे. सर्वात पहिलं श्रीरामनवमीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, गोडाधोडाचा नैवेद्य आपल्या घरामध्ये बनवायचा आहे. गोडधोड मग तुम्ही काहीही बनवू शकता, अगदी शिरा बनवला तरीसुद्धा चालेल, परंतु गोडधोड स्वयंपाक जो आहे तो आपण आपल्या घरी बनवायचा आहे. तुम्ही पुरणपोळी बनवू शकता किंवा इतर काहीही गोष्टी, जसा सणासुदीला कोणत्याही सणाला आपण आपल्या घरी गोडाधोडाचा नैवेद्य बनवतो तर त्याच पद्धतीने प्रभू श्री रामचंद्रांचा जन्मदिवस हा सुद्धा आपल्यासाठी एक स्पेशल दिवस आहे आणि त्यामुळे या दिवशी आपल्याला सुद्धा काहीतरी आपल्या घरामध्ये गोडाधोडाचा नैवेद्य बनवायचा आहे. या दिवशी आपल्याला हा सण जो आहे तो सणासारखा साजरा करायचा आहे. घरी आपण स्वतःच्या हातानेच हा पदार्थ बनवायचा आहे आणि देवाला सुद्धा अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की प्रभू श्री रामचंद्रांना पांढऱ्या रंगाची खीर तुम्ही अर्पण केली तर तुमच्या आयुष्यातील बरीचशी संकटं जी आहेत ती दूर जातील, कारण प्रभू श्री रामचंद्रांना आवडती गोष्ट आहे ती पांढऱ्या रंगाची खीर. मग तुम्ही पांढऱ्या रंगाची खीर पुरी आपल्या घरामध्ये हे प्रसाद म्हणून नक्की बनवू शकता आणि देवतांना सुद्धा अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर हनुमान हा रामाचा आवडता भक्त आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. म्हणून या दिवशी घरामध्ये आशीर्वाद देतानाच्या मुद्रेमध्ये हनुमानाचा फोटो लावला तरीसुद्धा चालतो. फोटोसमोर बसून आपण रामचरितमानसचं पठण करायचं आहे. असं केल्याने हनुमानाची कृपा होते. आपल्या आरोग्यावरती, आयुष्यावरती जर हनुमानाची कृपा झाली तर बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या सॉल्व्ह होतात. त्याच्यानंतर दुसरा जो उपाय आहे तर आपल्याला रामनामाचा जप करायचा आहे.
जो दिवस आहे 17 एप्रिल, या दिवशी आपल्याला दिवसभर टाळ्या वाजवत जेवढी जास्त सेवा जमेल तेवढी करा. नाही शक्य झालं फक्त श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम आपण या मंत्राचा जप केला तर हनुमान देव जे आहेत तर ते आपली सर्व संकटं दूर करतात. संपूर्ण कुटुंबासह हा सण एखाद्या उत्सवासारखा आपण साजरा केला पाहिजे. ramnavmiचा दिवस हा अत्यंत पवित्र दिवस मानला जातो. श्रीरामाची पूजा केल्याचं फळ या दिवशी फक्त तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम हे म्हटल्याने सुद्धा विशेष फळ आपल्याला मिळत असतं. त्याच्यानंतर तिसरा उपाय आहे बघा, रामरक्षा स्तोत्राचं आपण सर्वजण पठण करणार आहोत. रामरक्षा स्तोत्राचं पठण करत असताना श्रीरामाच्या दरबाराचा फोटो एका लाल कपड्याच्या आसनावर आपण ठेवायचा आहे आणि स्वतः हाताने बनवलेल्या फुलांच्या माळांनी तो फोटो सजवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तो तुपाचा दिवा जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत आपल्याला रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे. शत्रूंपासून एखाद्या व्यक्तीला भीती वाटत असेल किंवा बाहेर गेल्यानंतर किंवा इतरही चार चौघांमध्ये भीती वाटत असेल तर अशा व्यक्तीने रामरक्षा स्तोत्राचं पठण केलेलं अत्यंत उत्तम मानलं जातं. यामुळे घरातून बाहेर पडताना आपल्या भोवती जणू ढाल निर्माण होते आणि या उपायांनी आपल्याला आपल्या त्रासांपासून सुद्धा आराम मिळतो. त्यामुळे आपण या ज्या गोष्टी आहेत त्या नक्कीच आपल्या घरामध्ये ramnavmiच्या दिवशी करा. श्री रामरक्षा स्तोत्र जे आहे ते नित्यनियमाने आपल्या घरामध्ये रोज संध्याकाळी तुळशीसमोर एक दिवा आणि रामरक्षा स्तोत्र या दोन गोष्टी ज्या घरामध्ये होतात संध्याकाळच्या वेळी या दोन गोष्टी असतात तेव्हा त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती शिरत नाही, कोणत्याही प्रकारच्या वाईट गोष्टी होत नाहीत, सर्व गोष्टी ज्या आहेत त्या मंगलमय होत असतात. तर अशा पद्धतीने आपल्याला ramnavmiच्या दिवशी ह्या तीन गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून करायच्याच आहेत. महिलांनी सकाळी लवकर उठा, आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडा, त्याचबरोबर गंगाजलाने तुमच्याकडे प्रभू श्री रामचंद्रांचा फोटो असेल तर त्याच्यावरती गंगाजल आणि पाण्याने अभिषेक घाला आणि छान अशी पूजा मांडा. जशी तुम्हाला शक्य होईल तशी छान पूजा मांडा. फळांचा नैवेद्य प्रभू श्री रामचंद्रांना दाखवा. त्याचबरोबर तुम्ही घरामध्ये काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य बनवा. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज तुम्ही पहिल्यांदाच ऐकत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.